हाय गाईज, काय रे भाई, कसे सगळे? आज लय दिवसांनी vlog शूट करतोय माहिती का. बरेच जण म्हणत होते तू व्हिडिओ का शूट करत नाही का नाही. ॲक्च्युली मला थोडा स्टडी वगैरे चालू आहे ना, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवायला मला टाईमच भेटत नाही. पण आज संतूबाई काय म्हटलं माहिती का, आज जायचं मोठ्या बाबाला आणि दाऊल मलिकला नाही का. म्हटलं चला मग आता जाताना तिकडे तरी व्हिडिओ शूट करू, काय नाही होईल नाही का, पाच दहा मिनिटात जेवढं होईल तेवढं. संतूबाई येऊन थांबलंय ऑलरेडी इकडं. संतूबाई संतूबाई कुठं आहे तू? दिसा ना बाई. या बाई हात केला बाई संतूबाई. बऱ्याच दिवसानंतर मी पण असं वाटतं इसवी सन पूर्व इसवी सन पूर्व कधी शूट केला होता काय माहिती. आज जाऊ चला.
मुली ना तोंड दाखवून घेते बाई, बाहेर जायचं असलं. आज संतूबाईंनी पण दाखवून घेतलं. संतूबाई सर्दी झाली, चला.
आज काय माहिती का, आज आमच्या गावचा बाजार आहे. बघू आता कसं आहे भाई. चालू झाला भाई बाजार. हा बाजार आहे अख्खा
दुपारची गर्दी नाही
है ना. केळं घ्यायचे का? केवढे केळ आहे बाय? केळं घ्या, केळं बोरं बिरं काय काय आलं भाई. लय दिवसांनी आलो बाजारात.
पाटा पाटाने पळवते बाई इकडले वावर बिवर व्हायला केलं झाले आता दिवसांनी. हे संतूबाई काय असे का गहू? बाई मला कळतच नाही बाई काय वावरांमध्ये. इथं काय गिन्नी असेल का ऊस आहे गिन्नी? हा पाट आहे बाई, पाटावरून चाललोय आता, पाटावरती जाऊ आपण. पाणी आहे की रे? संपलं काय? संपतराव नाही आला ना.
आणि इकडे मम पहिले दिवसाने आलं, इतकी मजा येऊ राहिली भाई आज. किती दिवस मिस केलं माहिती का मी? काय सांगतो भाई, दहा वर्ष आलाच नीट vlog शूट नाही केलं मी अजून माहिती का. इकडे आलोय, चाललोय, vlog शूट करतोय. मस्त ग्रीनरी आहे भाई, एक नंबर सीन आहे इकडे, सुपर भाई, एक नंबर सीन भाई. याला म्हणता गाव कसं वाटतंय मंडळी, कमेंट करून सांगा भाई लोक. विषय काय झाला माहिती का, आपले हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले, आता दोन हजार लवकरच होतील आपले, आहे का नाही संतू भाई? किती होतील आता दोन हजार डायरेक्ट? तर बरेच जण म्हणते भाई तुला पैसे किती चालू आले भाई. म्हटलं भाई लाखोनी पाऊस पडतोय. अरे भाई मॉनिटाईज व्हायला चार हजार तास पण पूर्ण करावं लागतात. तुम्ही व्हिडिओ बघत जा ना भावांनो, चार हजार झाले का मग बरोबर पैसा चालू होईल, मग सांगतो किती भेटता किती नाही, बरोबर आहे की नाही रे?
बरोबर आहे.
भाई काही कशात काही नाही, जाऊ दे आता. हे वरती झाडं दिसतंय का, इथं मंदिर आहे, इथं जायचंय आपल्याला आता. मारायचा ही कमान इकडं.
वातावरण काय सही आहे इकडं संतूबाई, वातावरण काय सही आहे इकडं, एक नंबर वातावरण आहे बाई, भयानक सुपर. आता इथून वर जायचं आपल्याला, डोंगरावर गाडी कधी जाते बघ. इथे जत्रा होती काही सहा सात दिवस आधी, पण मी आलोच नाही. मागच्या गुरुवारी मागच्या गुरुवारी होती ना. आता रस्ता आहे, डोंगराचा रस्ता आहे, डोंगरा डोंगराने चाललंय बाई. कचरा किती करते रे बाई इथे शाळेला.
गाईज इथं मजा रे आतमध्ये हवा पाहिली किती चालू राहते इथं, कारण डोंगराच्या टॉपवरती आहे आपण इथं आत्ता. तर चादर वगैरे टाकू आता, सगळं करू. गाईज मंदिर मागं आता मी पण रुमाल वगैरे बांधतो आहे डोक्याला, मग जातो आतमध्ये. ठीक आहे चला.
बरोबर आहे ना? बरोबर टाकलं.
कारण ना आमच्यात काय असतं, तिथून लोक इकडं बाहेर.
गाईज, इतकं मस्त वाटतं ना, खूप छान वाटतं माहिती आहे का. तुम्ही पण अशा ठिकाणी जात जाय, इतकं म्हणजे मनाला इतकी शांती भेटते ना. मी अक्षरशः दहा बारा म्हणजे मम्मीचं असं झालं ना माझ्या, त्याच्यानंतर फायनली आज कधीतरी आलो आहे मी इथं. भारी भेटतं यार, एकदम पीसफुल, एकदम शांत वाटतं भाई, सिरियसली. वाव. गाईज, झालं इथं दर्शन वगैरे घेऊन नाही का, आता इथून निघतोय. बट इथलं वातावरण बघा, वरून सीन दाखवतो ॲक्च्युली तुम्हाला, इतके मस्त आहेत ना. डोंगराच्या टॉपवर आहे भाई इथं. भाई लोक, हे आपलं गाव आहे भाई. इथं इथं खाली राहतात लोक, बघितलं का इथं हे सगळे घरं बिरं इथं. हा आपण त्या साईडला आहे तिकडं कुठं तरी डायरेक्ट, पण इथून कळायचंच नाही आता, इतकी झाडं बिडं नाही का आपल्या एरियात, शेती बीती. ॲक्च्युली बऱ्याच जणांनी गहू लावले रे. थंडीची पण नाही, थंडी पण नाही भाई, थंडी आहे का उन्हाळा आहे का पावसाळा, काय चाललंय काय काही समजा ना भाई. अख्खी ऋतूंची वाट लागून गेलेली भाई. मागच्या हप्त्यात जत्रा होती आणि इथं कचरा पाहिला किती करून गेले लोक यार. आपली जबाबदारी राहते माहिती आहे, पण काय बोलावं आता. फायनली गाडीवर बसलोय, गाडीवर बसलोय ना, आता निघतोय आम्ही. तुम्ही चलो, अभी किधर जाना है आपले को?
हम्म. दावल मालिक बाबा.
दावल मलिक बाबा. चला आता दावल मलिक बाबाला तिकडे दाखवतो तुम्हाला. चला, मस्त आहे ते पण सीन असंच आहे. मागं आपण तिकडे काय पाहिलं होते, लांडगे होते, कोल्हे होते, काय होते
या तिकडे नाही जायचं, इकडे
कुठं ते?
इकडे इकडे.
इथं का ते वरती नाही यायचं मोठ्या? नाही, तिकडे चालू, दुसरं स्पॉट चाललंय, बघू आता. चला, मागच्या एरियात वाघ पण आहे बरं का, इथं मागं वाघ पण आहे, वाघ बिबटे आपल्याकडे वाटतं बरं का, बिबट्या बिबट्या नाही तर वाघ म्हणशा मग काय वाघ बिबट्या काहीतरी आहे, पण दोन्ही डेंजर आहे बाई.
हम्म, बिबट्या. हम्म.
आमच्या इकडे आता दोन दोन्ही साईड तिकडं दोन घटना घडल्या अशा, लहान मुलं बिचारे. चला
भाई काय परिसर आहे भाई आपला, एक नंबर सांगतो भाई. निसर्ग परिसर काय काय एक नंबर एक नंबर एक नंबर भाई सगळं.
काही जे कांदे कांदे तुझं काय हे काय मग काय नाही ज्वारी ना. गाईज, इथं आलोय बे काट्या कुट्याच्या रस्ते ते डायरेक्ट. इथं पाटाला पाणी असल्यामुळे खाली भरपूर पाणी जमा झालं इथं, डबके डुबके. आता इथं अरे इथून जायचं का आपल्याला मोरीतून?
हम्म.
डोकं बिकं नाही आपटे भाई आपलं.
खाली वाकून घे.
गाईज इथून चाललोय आपण आता खालून, कसं वाटतंय बघा आता. अरे भाई मग हाईट पाहिली किती आहे. अरे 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 आवाज पाणी पाय किती पडत आहे वरून. पाट वाहत होता गाईज आपल्या वरून, हा पाट वाहत होता अख्खा, अख्खा पाट वाहत होता गाईज हा अख्खा आपल्यावरून. आता हे चिमण्या बाई, चिमण्या बाई कशा पाणी पिते हुर्र. हा बोलले होते, मजा घेते बाई पाण्याची, एक नंबर. आता इकडे काय चालू आहे गाईज?
अरे भाई लोक असे केस वीस ओल्ले आले ना खाली पाटा घालून निघलो भाई. कसं वाटलं मी पहिलं पहिल्यांदा गेलो. याला मोरी मोरी म्हणता, मोरी म्हणता ना रे याला मोरी.
बोल.
तर इकडून गेलो भाई, असं भारी वाटलं ना. पण इकडे वाघ पण येते बरं का पाणी प्यायला, है ना संतू भाई?
हा.
हे खाली पाणी जमा असतं, मग इकडे वाघ वगैरे जास्त येतात. पण चला आता काय आपल्या इकडे कशी इथं पाणी, इकडं पाणीच पाणी भाई, पाटच पाणी झिरपत असं बरं की, अख्खं पाटच पाणी इथपर्यंत आहे गाईस. चला चला चला, फायनल संपलं गाईज. बांबूचे झाड आहे भाई, कसे वाटतं? एक नंबर. इथं हे हे आपला परिसर, आपल्या रोडला आहे का आता आपण. हे बाय भाई, नारळ पाहिले केवढे नारळ आहे का रे? हे जायचं आपल्याला आता.
शकत नाही बाई, काही गेल्या जाऊ शकत नाही. मग आता गाडी जाऊ शकत नाही आपला, पाय पाय निघायचं बोंब मारत. पाणी पाहिलं केवढं बाई, किती भारी येतंय. आवाज काय कसा संतू बाई, पाण्याचा आवाज किती भारी येतोय. सो चला काय तिथून आता पाटाचं पाणी
सो गाईज इकडून चाललोय संतू आहे मी, साईडने पाटाचं पाणी वाहत आहे आमच्या, दिसतंय का? चला भाई माझीवर राहिली, चला. सटकू बिटकू नाही पडायचं भाई याच्यात चहायला. वावर वावर काढा काढा आणि पळवतोय भाई, मध्ये पाहिलं गे तर निघायचा एखादा. <laughs> चला संतू भाई, काय वाटतं रे भाई यायचं असं का एखादा याच्यात पाय बरं का निघन बिगन.
हा. काहीच नाही. ऊसात नाही का, पण पळायला चालायला जागा पाहिजे.
हा ना, जंगल में मंगल व्हायचं बरं का आपला भाई इथं
अशा ऊसात रोड कट बीट लोट लटकत नाही.
इथं. हा ना, ऊसाची कोणती क्वालिटी रे?
दोनशे पासष्ट पासष्ट.
दोनशे दोनशे पासष्ट. आपल्याला फक्त नॉनव्हेज माहीत, चिकन सिक्स्टी फाय चिकन ऊसाचं दोनशे पासष्ट. बाबा इथं काहीतरी हलतंय संतू, काय इथं सलडे सुलडे असं तर असं नाही एखादा नागोबा बाई.
नाही नाही.
वावरांचं यांचं हेच किस्सा आहे अख्खा. चला आता
गहू आहे आता संतू भाई, गहू आहे ना अख्खा गहू आहे. आणि फायनली गावागावातून निघलो निघलो इकडे पुढे नदी लागेल. फायनली गावात जाऊ. इथे एक दर्गा आहे.
या पाण्या पाण्याने चालू बाई आता. साईडचा रोड आहे हा, कच्चा रस्ता. इकडं सळलो होतो भाई संतू भाई हळू. हे बाई इथून इथून जायचं आता. मस्त आहे वातावरण आहे भाई, एक नंबर भाई. पाऊल वाटे इथं एक पाऊल वाटेने निघलोय आता. मग आता डायरेक्ट घरी गलती होणार. मी गेलो सगळ्या सब सबस्क्रायबरांसाठी प्रार्थना केली माहिती आहे का, म्हणजे सब सगळ्या सबस्क्रायबरांना चांगली हेल्थ लाभो, त्यांचे जे मनोकामना आहे ना ते सगळे पूर्ण हो भाई. खरंच विश केली मी, तुमचं सगळं चांगलं होईल यार. सबस्क्राईब करा भाई, सबस्क्राईब करा चॅनलला. सबस्क्राईब नाही करते यार तुम्ही, फक्त बघते पण नाही. आज तरी बघा राव, लय दिवस झाले व्हिडिओ केला मी, लय दिवसानंतर केला भाई. तू तुला पुढे गेला, मला पुढं जातो आता. अरे ग- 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 थांब रे भाई. गावचं स्विमिंग पूल आहे भाई, कसं आहे संतू आहे स्विमिंग पूल. पाणी माहिती एवढं आहे.
ही पाणी कुठं जात नाही? पाटच पाणी नाही पण अख्खं पाटच पाणी बाई एवढं.
कॅमेरा धरला ना मोठा.
हा, कसं वाहत आहे. मासे पकडायचे का? पकडायचा प्लॅन होता बरं का, उगाच कॅन्सल केला. जाऊ दे आता, चला घरी जाऊ आता. Thank you so much video बघितल्याबद्दल. आता घरी कल्टी मारतो बाई. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा बाई. तुमच्या तुमच्या आयटमला सेंड करा व्हिडिओ. बघ म्हणा तिला पण खेबडे. चला ठेवू का? बाय.